विदर्भातील शाळा 23 जूनपासून सुरू होणार आहेत. पहिला आठवडा सकाळी 7 ते दुपारी 11 वाजून 45 मिनिटांपर्यंत शाळा भरतील. उर्वरित राज्यातील शाळा 16 जूनपासून उष्णतेच्या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागानं हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. उर्वरित राज्यातील शाळा नेहमीप्रमाणे 16 जूनपासून सुरू होणार आहेत. विदर्भातील शाळा 23 जूनपासून सुरू झाल्यानंतर पहिला आठवडा सकाळी 7 ते दुपारी 11 वाजून 45 मिनिटांपर्यंत असणार आहेत. तर जून महिन्यात विदर्भात असलेल्या उष्णतेच्या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, विदर्भातील शाळा 23 जूनपासून सुरू होणार आहेत. राज्यातील तापमान वाढताना दिसतंय आणि याच तापमानाचा आरोग्यावरही परिणाम होताना दिसतोय, त्यामुळे ही खबरदारी घेण्यात आलेली आहे. पहिला आठवडा सकाळी 7 ते दुपारी 11 वाजून 45 मिनिटांपर्यंत शाळा भरतील, तर उर्वरित राज्यातील शाळा 16 जूनपासूनच सुरू होतील. उष्णतेच्या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. उर्वरित राज्यातील शाळा नेहमीप्रमाणे 16 जूनपासून सुरू होणार आहेत. विदर्भातील शाळा 23 जूनपासून सुरू झाल्यानंतर पहिला आठवडा सकाळी 7 ते दुपारी 11 वाजून 45 मिनिटांपर्यंतच शाळा सुरू असतील. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे. तेजस, या संदर्भातला अधिकचा तपशील.
विदर्भातील शाळा 23 जून पासून सुरू होणार असल्याची माहिती आता पुढे येत आहे आणि उर्वरित राज्यातील शाळा नेहमीप्रमाणे 16 जून पासून सुरू होणार आहे. विदर्भातील जर बघितलं असेल तर पहिल्या आठवड्यात ही सकाळी 7 ते दुपारी 11:45 पर्यंत असणार आहे. जून महिन्यात जर बघितलं असेल तर विदर्भात असलेल्या गरमीच्या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. सध्याच्या घडीला वातावरणामध्ये जरी बदल असला तरी 23 जून पासून ही शाळा सुद्धा सुरू होणार आहे.
जी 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 धन्यवाद तेजस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.